अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामांची भाकणूक दोन हजार पंचवीस म्हणजेच इसवी सन दोन हजार पंचवीस सालात कोणत्या घटना घडणार आहेत याची भविष्यवाणी म्हणजेच आपल्या बाळूमामांची भाकणूक आज आपण ऐकवणार आहोत. भक्तांनो, आगामी वर्ष दोन हजार पंचवीस या सालामध्ये बाळूमामांच्या भाकणुकीमध्ये या भविष्यवाणीमध्ये भारत पाकिस्तान युद्ध याबद्दल काय भाकीत केले आहे, याबद्दल काय सांगितले आहे याची आपण संपूर्णपणे सविस्तर अशी माहिती घेऊया. चला तर मग आपल्या बाळूमामांच्या भाकणुकीला सुरुवात करूया. भक्तांनो, श्री क्षेत्र आदमापूर तालुका भुदरगड येथील बाळूमामा भंडारा या प्रसंगी महाप्रसाद दिनी मंदिरासमोर भाकणूक पार पडली. बाळूमामा देवालयाचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्यासह हजारो भक्तजन उपस्थित होते. आगामी वर्ष दोन हजार पंचवीस सालातील भाकणूक कृष्णा डोने महाराज यांनी केली. पृथ्वीचा करार संपत आला आहे. चंद्र सूर्य काही वर्षांनी एकत्र येतील. चंद्र सूर्याची टक्कर होईल. तीन दिवस जग अंधारात राहील. पृथ्वी गडप होईल. सांभाळून राहा. तारणाऱ्याला तारणार, मारणाऱ्याला मारणार, कळपातला शोधून काढणार, शिक्षा होणार. ज्यांच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. बाळूमामांचे आदमापूर प्रति पंढरपूर होणार. बाळू धनगराचा राजवाडा पाहायला लोक दुनियातून येतील, अशी भविष्यवाणी कृष्णात बाबूराव डोने पुजारी वाघापूरकर यांनी केली. या मराठी वर्षातील ही शेवटची आणि महत्त्वाची भाकणूक आहे. त्यासाठी ही भाकणूक शेवटपर्यंत ऐकावी. भक्तांनो, भारत पाकिस्तान युद्धाबद्दल कृष्णात डोने महाराज यांनी बाळूमामांच्या भाकणुकीमध्ये काय सांगितले? कृष्णात डोने महाराज म्हणाले की भारत पाकिस्तानच्या सीमेवर छुपे युद्ध सुरूच राहील. चीनचा भारतावर हल्ला होईल. कोरिया, चीन देश जगासाठी क्लेशदायक ठरतील. भारतावर आक्रमण करतील. भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील. विजयी पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक देश हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. हिंदू धर्माला चांगले दिवस येतील. भारत देश हिंदू राष्ट्र होईल. देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. राजकारणी नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात कोलांट उड्या मारतील. राजकारणी सत्ता संपत्तीच्या मागे लागतील. सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील.
पक्षनिष्ठा गहाण ठेवतील. राजकारणात पैसे न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. सत्तेचे सिंहासन डळमळीत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उद्दंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल. सीमा भागात मोठा गोंधळ होईल. गुंडांची राज्य येतील. जातीवाचक राजकारणाला ऊत येईल. या जगात डोंगराएवढं पाप वाढलं, दोऱ्याएवढं पुण्य शिल्लक आहे. कोल्हापूरच्या देवीला स्वप्न पडलंय, तिच्या डोळ्यातून रात्री पाणी येतंय. साताऱ्याच्या गादीवर फुले पडतील. सत्यानं वागा, गर्वाने वागाल तर फसाल. वारा वाळवंट उद्दंड होतील. काळ्या खडकाच्या लाह्या होतील. विजेने मोठे नुकसान होईल. बाळूमामा यांच्या बकऱ्यांच्या कळपात मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. दुनियेत नवल होईल. तरुण पिढी वाममार्गाला लागेल. रेल्वे मोटारीचे मोठे अपघात होतील. नीतिमत्ता बाळगा. पाच बोटाने धर्म करा. धर्माची बाजू पुढे न्या. सोन्याचा भाव तेजीत राहील. तीन महिन्याचे धान्य पिकेल. खरीप बहुत होईल. तांबडे रास मध्यंतरी पांढरा धान्य उदंड पिकेल. गावाची पेंडी मध्यम राहील. धान्य दरात वैरण घरात ठेवाल. धान्य महागेल. जगणं मुश्किल होईल. ज्यांच्या घरी धनधान्य तो शहाणा होईल. तांबे लोखंड मोलाचे होईल. शेतीचा भाव वाढत जाईल. पैशाच्या जोरावर न्याय दिला जाईल. माणूस कागदाचा घोडा नाचवेल. सोन्याचा भाव तेजीतच राहील. पेट्रोल इंधनाच्या दरवाढीने जनता हैराण होईल. वैरणीचा भाव वाढतच जाईल. वैरण धान्याच्या चोरी होतील. सांभाळून ठेवा. तांबडी रास मध्यम पिकेल. पांढरा धान्य मोलानं विकेल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल. बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. बकऱ्यांची किंमत लाखावर जाईल. मनुष्य जंगलात जाईल. जंगलातील पशुधन गावात येतील. वाड्या वस्त्या ओस पडतील. मेघाची वाट पाहाल. पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल. पाण्याचा कप विकत मिळेल. नदीजोड प्रकल्प मोठ्या प्रमाणावर होतील. पाण्यासाठी मोठी मोठी आंदोलने होतील. सागरी संपत्तीचा नाश होईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस कर्माचा होईल. मनुष्याला अनेक आजार होईल. डॉक्टर हात टेकतील. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी होईल. विज्ञानाची प्रगती माणसाला घातक ठरेल. विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य परावलंबी होईल.
आगामी काळात पृथ्वी सोडून मनुष्य परघरावर राहायला जाईल. आदमापूर पुण्यभूमी, बाळूमामा शेषनागाचा अवतार हाय. या गावात मी निशाय रवलय, माझं ठाणं मांडलय. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार होईल. आदमापूर बाळूमामांची पवित्र भूमी हाय, पुण्यभूमी हाय. या गावाचा महिमा जगात वाढेल. एकीने वागा. राजकारण आणशीला करशिला तर माझ्याशी गाठ हाय. पिवळ्या भस्माचा महिमा अगाध राहील. भगवा झेंडा राज्य करेल, मिरवेल. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील. आदमापूरवर माझा आशीर्वाद राहील. आदमापूरवर माझा आशीर्वाद राहील.